भयावह प्रसंग तो विशद केलाय आमच्या सगळ्या. युवराज भैया दिवटे याने अत्यंत भयावह प्रसंग तो विशद केलाय आमच्या सगळ्यांची. धनुभैयाला सांगितलं, आम्हाला सगळ्याला सांगितलंय आणि त्याचा संतोष देशमुख टू असा करू हे लोक बोलत होते. त्यांनी कोयत्या आणून मारण्याची, तोंडात मुतण्याची भाषा केली. तो व्हिडिओ अजून व्हायरल झालेला नाही. परंतु हे प्रशासनाचं, जिल्हा पोलीस अधीक्षक जरी चांगलं काम करीत असले तरी सगळ्या पोलीस यंत्रणेचं फेल्युअर आहे. हे पोलिसांना चॅलेंज आहे आणि पोलिसांनी जाणून बुजून अशा घटनाकडे दुर्लक्ष केल्यामुळे आरोपीची मानसिकता काय होते तर अशा घटना करायच्या, मारहाण करायची, त्याचे व्हिडिओ करायचे, त्याला आरोपी एखाद्या सामान्य माणसाला आरोपी करून पाया पडायला लावायचं, त्याच्या तोंडात मुतण्याची भाषा करायची, कोयत्यानं तोडण्याची भाषा करायची आणि त्याचे व्हिडिओ करून सोशल मीडियावर व्हायरल करायचे. हे जे चाललंय हे पोलिसाला भीत नसल्याचं आरोपीची ही मानसिकता आहे. ही मानसिकता कुठून येते, याच्या मागं कोण आहे, कशामुळे हे सगळं चाललंय, हे सगळं थांबवण्यासाठी पोलिसांनी दीर्घकालीन उपाययोजना केल्या पाहिजेत. मी माननीय पोलीस अधीक्षक साहेब बीड, माननीय बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आणि या देश राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करतोय की बीड जिल्ह्याचं नाव बदनाम होतंय, बीड जिल्ह्यात पोलीस यंत्रणा कुचकामी ठरते, त्यामुळं खालची यंत्रणा बदलण्यासाठी आणि काहीतरी हे सगळं थांबण्यासाठी आरोपींना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे, त्यांच्यावर कडक कायदे लागले पाहिजेत, मोकासारखा गुन्हा सुद्धा या आरोपीवर लागला पाहिजे आणि पुन्हा अशा घटना करण्याची आणि अशी घटना करून व्हिडिओ व्हायरल करण्याची त्यांची हिंमत झाली नाही पाहिजे. यासाठी कठोरात कठोर शासन आरोपीला झालं पाहिजे. ही बीड जिल्ह्यातल्या अखंड मराठा समाजाची आणि अठरा बग जातीतल्या सगळ्या लोकांची मागणी, जात पात धर्म पंथाच्या पुढे जाऊन सगळ्यांनी एकत्र येऊन बीड जिल्ह्याचं नाव बदनामी थांबवण्यासाठी आणि आरोपीला कठोर शासन करण्यासाठी सगळ्यांनी पुढे यावं, ही सुद्धा मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतोय.
या जिल्ह्यात जे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो रोज नवीन नवीन निर्माण होतोय, आपल्याला असं वाटतं की हे कुठेतरी थांबलंय, परंतु आठ दहा दिवसाचा कालावधी गेला की परत काहीतरी घटना समोर येते. तर माझं एवढं मत आहे की जे संतोष अण्णा देशमुख माझे भाऊ यांची जी हत्या झाली तसाच सगळा प्रकार आहे हा, म्हणजे अमानुषपणे मारणे, रिंगण करणे आणि चुकीची वर्डिंग वापरणे, तर हे कायमचं थांबलं पाहिजे. यासाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत अजितदादा, त्यांना एक निवेदन पण देण्यात येणार आहे. जिथं ही घटना घडली ते सगळे लोक त्यांना निवेदन देणार आहेत आणि आरोपी पकडण्यासाठी आता डी एस पी साहेबांनी सांगितलं की थोडा वेळ द्या, परंतु त्यांना पकडून त्यांना कायद्याची जी जरब आहे ती शिकवली पाहिजे आणि हे बंद झालं पाहिजे. हे वारंवार आम्ही म्हणतो आणि आमचं तेच आता देखील म्हणणं आहे.
हा, मी तुला घेतो का मांडव? मग उत्पादक का तुला नाव सांग. कोयते कोयते घे रे.
थांब थांब, नाव सांग, नाव सांग.